I B seven news, आवाज नव्या युगाची.
रेकॉर्ड ब्रेक गर्दीने भीम जयंती साजरी. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या जल्लोषात धुमधडाक्यात सर्वत्र साजरी करण्यात येत असतानाच मोहने येथील शहरात मधील विविध मंडळांनी आणि सामाजिक संस्थांच्या वतीने आकर्षक असे प्रबोधनात्मक देखावे साकारण्यात आले होते, तर काही ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन मंडळांनी केले होते. मोहन शहरातील सर्वात जुने आणि मान्यताप्राप्त असलेल्या क्रांतिसूर्य बहुउद्देशीय प्रतिष्ठान अंतर्गत प्रज्ञासूर्य सामाजिक संस्थेची मानसकावरील रोषणाई व देखावा हा नेहमीप्रमाणे आकर्षणाचा केंद्रबिंदू होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची सार्वजनिक मिरवणूक सार्वजनिक जयंतीचे अध्यक्ष दासू ठोंबे यांच्या अध्यक्षतेखाली आर एस जेतवन नगर येथील प्रज्ञा बुद्ध विहार येथून सायंकाळी सहा वाजता वाजत गाजत काढण्यात आली. या मिरवणुकी सोहळ्यामध्ये माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड, माजी सभापती दयाशंकर शेट्टी, माजी नगरसेवक विजय काटकर, अंकुश जोगदंड, राम तरे, माजी नगरसेवक मयूर पाटील इत्यादी मान्यवरांसह हजारोंच्या संख्येने महिला, पुरुष, तरुण तरुणी स्वयंस्फूर्तीने मिरवणुकीत सामील होऊन डीजेच्या तालावर फिरताना दिसत होते. प्रज्ञा बुद्ध विहारापासून निघालेली मिरवणूक ही पंचशील नगर, आर एस बाजारपेठ, महात्मा फुले नगर मार्गे विकास कॉलनी, मोहने बाजारपेठेतून बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती येथील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत जाऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करून फटाक्यांची आतिषबाजी करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. मिरवणुकीदरम्यान आर एस रिक्षा स्टँडच्या रिक्षा चालकांच्या वतीने सरबत वाटप करण्यात आले, तर काही मार्गावर मंडळाच्या वतीने लाडू व मिठाई सारखे पदार्थ वाटप करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडून मिरवणुकीस गालबोट लागू नये याकरिता खडकपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वरिष्ठ अधिकारी वाघमोडे साहेब यांचे सह अधिकारी वर्ग जातीने लक्ष ठेवून होते. अखेरीस रात्री साडेदहा वाजता मिरवणूक शांततेने पार पाडण्यात आली. संतोष निरभवणे, जिल्हा प्रतिनिधी, I B seven news, Thane.